बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भीमा
पहिल्याच दिवशी 207वा भीमा कोरेगाव शौर्य दिन उत्साहात साजरा. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी 207वा भीमा कोरेगाव शौर्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सामूहिक बुद्धवंदनेचे आयोजन करण्यात आले. धुळे शहरातील बसस्थानक रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक परिसरासह शहरातील विविध ठिकाणी सामूहिक अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक नागरिक, विविध संघटना व समाजसेवी मंडळे यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमात मान्यवरांसह मोठ्या संख्येने अनुयायांनी उपस्थित राहून विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी सामूहिक बुद्धवंदनेने कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. भीमा कोरेगावच्या ऐतिहासिक लढ्याच्या स्मरणार्थ साजरा होणारा हा शौर्य दिन समता, बंधुता आणि न्याय याचे प्रतीक मानला जातो. या कार्यक्रमात अनुयायांनी विजयस्तंभाला अभिवादन करून आपली भावना व्यक्त केली. भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमाने समाजात एकता, सामंजस्य आणि शांती यांचे संदेश प्रसारित केले. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.